नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास विभाग सेविका मदतनीस पदभरती सुरू झाले. या तालुक्यामध्ये भरती सुरू झालेत. अर्ज करण्याची प्रक्रिया, अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि या तालुक्यामध्ये सेविका आणि मदतनीस पदे किती आहेत आणि नियम व अटी काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, सेविका मदतनीस पदं किती रिक्त आहेत आणि नियम व काय अटी असेल आणि कोणत्या तालुक्यामध्ये ही भरती सुरू आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पंचायत समिती साक्री कोणत्या तालुक्यामध्ये भरती आहेत? पंचायत समिती साक्री, साक्री या तालुक्यामध्ये ही भरती सुरू झाली आहेत. अर्ज करण्याची तारीख, शेवटची तारीख काय असेल, साक्री तालुका हा कोणत्या जिल्ह्यात येतो तेही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. दिनांक 18/2/2025ला ही जाहिरात आली. या ठिकाणी या पत्रामध्ये काय म्हटलं आहे, विषय काय देण्यात आले बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प दहिवल अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त पदभरती जाहिरातीच्या प्रसिद्धीबाबत हे पत्र आहे. संदर्भ क्रमांक महिला व बालविकास विभाग शासन निर्णय 2 फेब्रुवारी 2023 व शासन वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय व परिपत्रकानुसार ही भरती केली जाणार आहे. उपरोक्त विषय व संदर्भानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय दहिवल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. या धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका आहे. या साक्री तालुक्यामध्ये सेविका आणि मदतनीस पदं भरती सुरू आहेत. अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त पदाच्या भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. आपले ग्रामपंचायतच्या अधीन असलेल्या रिक्त पदासाठी संबंधित महसूल गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवाराकडून दिनांक 20/2/2025 ते 6/3/2025 या कालावधीत कार्यालयीन वेळेत सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून अर्ज मागवण्यात येत आहेत. कोणत्या तारखेपासून सुरू झाले अर्ज करण्याची? 20/2/2025 ते 6/3/2025पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज पाठवण्याचा पत्ता कोणता असेल तर बघा, या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. सदर जाहिरातबाबत आपले स्तरावर ग्रामपंचायत, चावडी, सार्वजनिक वाचनालय, प्राथमिक शाळा, इतर सार्वजनिक ठिकाणी जाहीर सूचना लावून तसेच गावात 2 ते 3 दिवस दवंडी पिटून जाहिरात प्रसिद्ध करावी असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. तर बघा, ज्या गावामध्ये जागा असेल त्या गावामध्ये दवंडी पिटवली जाईल 2 ते 3 दिवस आणि कोणकोणत्या ठिकाणी जाहिरात तुम्हाला बघता येणार आहेत, ग्रामपंचायत असेल किंवा चावडी असेल किंवा सार्वजनिक वाचनालय असेल किंवा प्राथमिक शाळा असेल, या ठिकाणी सुद्धा ही जाहिरात तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये A to Z process पाहिलं होतं, नियम अटी काय आहेत आणि अर्ज कसे भरायचं, तरीसुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी अर्ज दाखवणार आहेत. आणि तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. अंगणवाडी सेविका मदतनीस मानधनी रिक्त पद भरतीबाबत जाहिरात 1/2025, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, दहिवल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आपण हे पत्र पाहिलं आणि कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोणतं पद रिक्त आहे, सेविका आणि मदतनीस. तर बघा या ठिकाणी ग्रामपंचायतचे नाव, मोहसली गावाचे नाव, रिक्त पद असलेले अंगणवाडी केंद्राचे नाव आणि रिक्त असलेले पद. तर बघा या ठिकाणी ग्रामपंचायत जांभोरे, मोहसली गावाचं नाव जांभोरे, या ठिकाणी सेविका हे पद रिक्त आहेत. या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. रायनीपाडा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त आहेत. 3 नंबर मसदी ग्रामपंचायत या ठिकाणी सुद्धा अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त आहे. तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिली असेल, तिथून तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. बघा मी जास्त स्पीडमध्ये घेणार आहे कारण व्हिडिओ जास्त लाँग आहे त्याच्यामुळे. धनेर ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी सेविका पद हे रिक्त आहेत आणि 5 व 4 चारणकुंडी या ठिकाणी सुद्धा अंगणवाडी सेविका हे पद रिक्त आहेत. तर एकूण पदं किती आहेत या साक्री तालुक्यामध्ये? तर 5 ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी सेविका यांचं जागा रिक्त आहे. इतर जागा कोणते असेल मग? ग्रामपंचायतचं नाव, महसुली गावाचं नाव, रिक्त पद असलेले अंगणवाडी केंद्राचं नाव, रिक्त असलेले आणि मदतनीस. तर आपण सुरुवातीमध्ये काय पाहिलं, सेविका हे पद किती असेल, 5 असेल आणि कोणत्या ग्रामपंचायतमध्ये असेल तेही आपण पाहिलं. आता आपल्याला मदतनीस कोणत्या ग्रामपंचायतमध्ये असेल, अखरबारी या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहेत. कालधर, शडवेल, शेडवेल हे सर्व अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहेत. एकूण टोटल किती असेल तर बघा तुम्हाला ही जाहिरात बघायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. एकूण किती असेल जागा आहे बघा, मदतनीस पद हे एकूण किती असेल, 50 आहे. बघा आपण सेविका, मदतनीस आणि सेविकाचं किती जागा दिल्या आहेत तर 5 आणि मदतनीस यांचं पूर्ण तालुक्यामध्ये जेवढं ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतसहित त्यांनी अंगणवाडी क्रमांक दिले आणि कोणत्या महसूल विभागामध्ये ते सुद्धा या ठिकाणी नाव देण्यात आले. आणि हे सर्व जागा मदतनीस पदाच्या जागा किती असेल, एकूण 50 जागा असेल. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
सर्वसाधारण नियमवाटी शर्ती खालीलप्रमाणे पात्रताधारक महिला उमेदवारांना अर्ज करवायचे आहेत. आता पात्रता काय असेल यासाठी, या पदासाठी, सेविका या पदासाठी सुद्धा 12वी उत्तीर्ण आणि मदतनीस या पदासाठी सुद्धा 12वी उत्तीर्ण, म्हणजे हे तुमचं एज्युकेशन असेल आणि तेव्हाच तुम्ही या पदासाठी पात्र असाल, तेव्हाच अर्ज करू शकता. वयोमर्यादा काय असेल? शासन निर्णय 2022नुसार 2 फेब्रुवारी 2023 किमान वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण व कमाल 35 वर्ष ही अट आहे. आणि जाहिरातनुसार अर्ज सादर करायचे अंतिम दिनांकसुद्धा आपण पाहिलं. आणि विधवा किंवा बघा, विधवा उमेदवारास कमाल मर्यादा किती दिली आहे? मर्यादा वयोमर्यादा 40 वर्ष देण्यात आली. या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आता कोणकोणते कागदपत्र जोडायचे बघा, हे कागदपत्र आहेत, खालील क्रमाने जोडावीत. लहान कुटुंब विहित प्रतिज्ञापत्र, तुमचं लग्न झालं असेल तेव्हा, रहिवासी दाखला, यांचे मूळ रहिवासी प्रमाणपत्र, इतर वास्तव्याचे पुरावा, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, LCTC जन्मदाखला, लहान कुटुंब विहित प्रतिज्ञापत्र आणि शैक्षणिक अर्हता 12वी उत्तीर्ण, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed, MSIT, कोणताही तुमचं कोर्स झाला असेल ते जोडू शकता तुम्ही. विधवा असल्यास पतीच्या मृत्यू प्रमाणपत्र जोडायचं आहे. शासकीय अनुदानित संस्थेत दाखल असलेल्या अनाथ उमेदवारांच्या बाबत जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. आधार कार्ड जोडायचं आहे. नावात बदल असल्यास 100 रुपयाचे स्टॅम्प तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे ॲफिडेट करून आणि इतर कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी अर्जासोबत जोडायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला जोडायचं आहे. आता हे अर्ज सर्वांना मी प्रत्येक वेळे व्हिडिओ तयार केले, तर ऑफलाईन अर्ज कसं भरायचं तेही मी व्हिडिओ अपलोड केले, तुम्ही व्हिडिओ बघू शकतात चॅनल सबस्क्राईब करून कोणत्या पद्धतीने भरायचं. हे अर्ज तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. मी स्पीडमध्ये का घेतलं आहे, कारण व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये तुम्हाला हे सर्व डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं नाही. तर फक्त तुम्हाला जर ऑफलाईन ॲप्लिकेशन भरता येत नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघू शकतात. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.